फक्त 100 Rules करून तुम्ही भारतामधली कुठलीही एक्झाम घ्या, त्या एक्झाममध्ये इंग्लिश या सेक्शनमध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता, फक्त आपले 100 Rules यूज करून. मग ती संपूर्ण परीक्षेसाठी उपयुक्त आहेत. मग तुम्ही MPSC, त्याच्यानंतर SSC, banking, TCS, IBPS, doesn't matter कुठली एक्झाम देता, आणि इंग्लिश या विषयामध्ये तुम्ही पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता. Because हे जे रूल्स आहेत फक्त आपण रूल्स न शिकवता ऍक्च्युअल क्वेश्चन कसा येतो ते क्वेश्चन घेऊन तुम्हाला शिकवतो, ते सुद्धा अगदी झिरो पासून. चला मग आजचा जो रूल नंबर आहे that is rule number 4. Already आपण 3 रूल कंप्लीट केलेले आहेत आणि हे 3 रूल जर तुम्ही आतापर्यंत बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिल्या तिन्ही लेक्चरची आपण लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, प्लेलिस्ट बनवलेली आहे, पूर्ण तुम्ही लेक्चर ते बघून घ्या, जेणेकरून तुमचं इम्प्रुव्हमेंट आणखी होणार आहे. चला मग आजचं जे लेक्चर आहे that is rule number 4 आणि ते आहे टू have. आता टू have काय असतो हे तर समजून घेणारच आपण, but before that as you know आपण याच्यावर एक्झाम मध्ये क्वेश्चन कसे येतात हे अगोदर समजून घेऊया. जर बघितलं तर टू have एकूण किती असतात, तर एकूण टू have जर बघितले तर फक्त 5 टू have असतात. आता टू have कोण कोण असतात? Have, has, had, shall have, will have. आणि यांचा मराठी मिनिंग काय होतो? Have has आहे, हॅड म्हणजे होता, shall have, will have म्हणजे असेल, असा यांचा मराठी मिनिंग होतो. आणि यांच्यावर जर क्वेश्चन बघितले आपण नाही तर क्वेश्चन कसे येतात एकदा बघूया. या टू हॅववरती जर बघितलं तर मी 2024 पासून, तुम्ही बघा 2024 पासून तर आपण म्हणू शकतो, एकच मिनिट द्या मला, 2024 पासून किती क्वेश्चन आहेत बघू शकता तुम्ही, अराउंड 30+ क्वेश्चन झालेले आहेत ॲज you can see. म्हणजे अराउंड आपल्याकडे टोटल 33 क्वेश्चन किती वर्षामध्ये, तर आपण म्हणू शकतो हा क्वेश्चन जर बघितला IBPS चा वर्ष दिलेलं नाही, 2011, म्हणजे या 10 ते 15 वर्षामध्ये टोटल 33 क्वेश्चन टू ह्यावर ते विचारल्या गेलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत जेवढेही रूल मी घेतले आणि जेवढेही रूल घेणार आहे, सर्वात इम्पॉर्टंट रूल आजचा रूल आहे, because याच्यामध्ये याच्यावर ते सर्वात जास्त क्वेश्चन आतापर्यंत TCS आणि IBPS ने विचारलेले आहेत. चला मग आता एक तर समजलं आम्हाला की सर्वात जास्त क्वेश्चन आपल्याला दरवर्षी या टू ह्या या रूलवरती विचारले जातात. हा रूल तुम्हाला कुठल्याही पुस्तकात दिसणार नाही, because exam मध्ये क्वेश्चन पुस्तकामधून नाही तर आपल्या या 100 Rules मध्ये विचारले जातात. पुस्तक आता ट्रेडिशनल झाले, तुम्ही जर पुस्तक वाचत असले तर समजून जायचं तुम्ही फक्त हार्डवर्क करत आहात. हे तुम्हाला बघा 100 Rules वापरून स्मार्ट वर्क करून तुम्ही इंग्लिश या विषयामध्ये पैकीच्या पैकी स्कोअर करू शकता, ते सुद्धा मॉडर्न टेक्निक नाही. बघूया आपण आता की हे टू have जे असतात हे 5 असतात. Have, has, have कुठे लावायचा? अनेक वचन. हॅव हा अनेक असतो आणि हॅज हा एक असतो. अगोदर समजून घ्या, याच्यावर सुद्धा क्वेश्चन असतात, त्यामुळे समजून घ्या. हॅड जर बघितला तर हॅड एकटा आहे, हॅड एक वचन पण असतो आणि हॅड अनेक वचन पण असतो. म्हणजे एक वचन असू द्या अनेक वचन असू द्या, तुम्ही हॅड लावू शकता. आणि तुम्हाला माहित आहे शाल have जर लावायचा असेल तर आपल्याला आय किंवा वी पाहिजे, आणि will have जर लावायचा असेल तर आय आणि वी सोडून जेवढं काही घेणार तुम्ही, डझंट मॅटर एक वचन आहे की अनेक वचन आहे. ओके, इथं तुम्ही will have लावू शकता. मग एवढं समजलं आम्हाला. आता याचे 3 रूल कुठले कुठले, तुम्ही हे तीन रूल जर समजून घेतले तर टू have वर येणारे 35 प्लस, अराउंड 35च्या अराउंड आपण 30 ते 35 क्वेश्चन बघितले, या सर्वांचा आन्सर तुम्ही सेकंदात देऊ शकता. चला बघा आता to have, have, has, had, shall have, will have या सर्व टू have नंतर, यांना टू have म्हणतो आपण, या सर्व टू have नंतर वर्बचा कुठला फॉर्म पाहायला मिळेल आपल्याला? क्रियापदाचा तिसरा फॉर्म पाहायला मिळेल. किंवा क्रियापदाचा कुठला फॉर्म पाहायला मिळेल तर आपल्याला तिसरा फॉर्म बीन नंतर, बीन येणार म्हणतात, आणि बीन नंतर आपल्याला म्हणू शकतो चौथा किंवा बीन नंतर तिसरा, दोनपैकी कुठला येऊ शकतो. हे एवढेच फॉर्म येऊ शकतात. म्हणजे बेसिकली आपण असं म्हणू शकतो की टू हॅवच्या नंतर डायरेक्ट डायरेक्ट तिसरा किंवा बीन बीन घेऊन चौथा फॉर्म येऊ शकतो, एवढंच येऊ शकते. किंवा इथं तिसरा पण लिहा तुम्ही, म्हणजे समजू शकते आपल्याला की चौथा आणि तिसरा फॉर्म सोडला तर टू हॅवच्या नंतर कुठलाही फॉर्म पाहायला मिळत नाही. पण चौथा जर फॉर्म लागत असेल तर बीनची आवश्यकता आहे, डायरेक्ट टू हॅवच्या नंतर चौथा फॉर्म घेता येत नाही, हे समजून घ्या, अदरवाईज तुमचा प्रश्न चुकणार आहे. चला आता तुम्ही सेकंदामध्ये उत्तर देऊ शकता, फक्त आणखी दोन रूल राहिलेले आहेत, समजून घ्या. आता एकवचन जर असेल तुमचा सब्जेक्ट तर हॅज एकवचन, हॅड दोन्ही असतो, एकवचन आणि एकवचन. बघा हॅड जर मी इथं लिहिला नाही, मी इथं लिहून देतो तुम्हाला, have, shall have, will have, आणि इथं आणखी काय लिहितो, हॅड सुद्धा लिहितो, because हा दोन्ही पण असतो. हॅड इथं पण घ्या आणि हॅड इथं सुद्धा घ्या, कारण तो दोन्ही पण असतो. शॅल have, will have दोन्ही पण असतो, पण शॅल have will have कुठे लावायचा माहिती आहे आम्हाला, फक्त हॅज लागतो एकाला, हॅव लागतो अनेकाला, एवढं समजून घ्यायचं तुम्हाला. हॅव एका, हॅव अनेकाला, हॅज एकाला. आणि आय असतो अपवाद, आय असतो अपवाद म्हणजे I singular असून सुद्धा प्लुरलचं काम करतो, म्हणजे I have, I exception मध्ये असतो, अपवाद मध्ये असतो. चला ठीक आहे, तीन रूल समजले आम्हाला. आता आपण शून्य आहोत तरी सुद्धा 100% तुम्ही प्रश्नाची उत्तरे देऊ शकता. तिसरा फॉर्म काय असतो? तुम्ही म्हणा सर तुम्ही सांगितलं की यांच्यानंतर तिसरा किंवा चौथा फॉर्म येतो, पण हे फॉर्म काय असतात बघा, ज्यांनाही ईडी लागलेले दिसतात हे सर्व तुमचे क्रियापदाचे तिसरे फॉर्म असतात, आणि ज्यांनाही ING लागलेला असतो हे सर्व क्रियापदाचे चौथे फॉर्म असतात. म्हणजे फॉर्म मध्ये सुद्धा तुम्हाला इश्यू येणार नाही. चला पुढे जाऊया. आता एक तर समजलं आम्हाला की टू हॅवच्या नंतर काय काय येऊ शकते. टू हॅवच्या नंतर थर्ड फॉर्म किंवा बीन घेऊन फोर्थ फॉर्म एवढं येऊ शकते हे आम्हाला माहित आहे, याच्या व्यतिरिक्त काही येणार नाही. मग जर बघितलं इथं शी हॅज, आता हॅज कोण आहे? To have. Had कोण आहे? To have. Will कोण आहे बघू नंतर. हॅव कोण आहे? To have. Had कोण आहे? To have. म्हणजे जेवढ्यांनाही मी अंडरलाईन केलं, जर विल सोडला तर सर्वच्या सर्व टू have form आहेत. आणि या टू have फॉर्मच्या नंतर काय पाहायला पाहिजे आपल्याला? एकतर V3 किंवा बीन सोबत V4. बघूया पहिलाच फॉर्म, हा टू have आहे, पण टू हॅवच्या नंतर काय पाहायला मिळतो तुम्हाला? चौथा फॉर्म. मी ऑलरेडी सांगितलं की टू have जर आला तर डायरेक्ट चौथा फॉर्म येऊ शकत नाही. चौथा फॉर्म जर घ्यायचा असेल तर अगोदर तुम्हाला बीन घ्यावा लागेल.
बीन घेतला तरच तुम्ही चौथा फॉर्म घेऊ शकता, अदरवाईज नाही घेऊ शकत. म्हणजे वाक्याची चुकी होती, इथं बीन हवा होता. कसं पाहिजे होतं वाक्य? शी हॅज बीन वर्किंग किंवा शी हॅज वर्क. एक तर त्याला तिसरा फॉर्म करा, दोनपैकी काही करा, ते बरोबर होणार. इथं बघा, he had been, आता इथं बीन तर घेतला, हॅड बीन म्हणजे टू हॅवच्या नंतर बीन, टू हॅवच्या नंतर बीन. आता कुठला फॉर्म पाहिजे? चौथा. पण यांनी कुठला फॉर्म घेतला? तर यांनी तर घेतला पहिला फॉर्म स्पेंड. स्पेंड हा पहिला फॉर्म आहे, मग याचा चौथा फॉर्म कसा होणार? स्पेंडिंग. म्हणजे स्पेंडला पाहिजे होता इथं ING. आता ते 100% करेक्ट झालं असतं. आणखी पुढे चला, they will taken. Taken कुठला फॉर्म आहे? तिसरा. चला ठीक आहे, टू हॅवच्या नंतर तिसरा फॉर्म येतो, पण हा तर टू have पाहिजे. याला जर टू have बनवायचं असेल तर हॅव लागेल. Will have, shall have, आता याला टू have म्हणतात, फक्त विलला टू do म्हणतात. चला चुकी समजली आम्हाला. इथं जर हॅव आहे तर इथं तर त्यांनी V1 दिला, मग याचा जर V5 करतो, सॉरी V3 करतो आपण, इथं we have keep, कीपचा तिसरा फॉर्म होतो केप्ट. काय होतो तिसरा फॉर्म? केप्ट होतो, म्हणजे केप्ट पाहिजे होतं इथं. उषा हॅड बीन, मग हॅडच्या नंतर म्हणजे टू हॅवच्या नंतर बीन आला तर बीनच्या नंतर काय लागेल? चौथा फॉर्म. इथं कुठला फॉर्म आहे बघा, गेव. आणि गेव कुठला असतो? दुसरा फॉर्म असतो. फॉर्म माहित नसेल मी लिहून देतो. गिव्ह पहिला फॉर्म, गेव दुसरा फॉर्म आणि गिवन चौथा, तिसरा फॉर्म आणि गिव्हिंग चौथा फॉर्म आणि लास्टमध्ये गिव्ज पाचवा फॉर्म. असे फॉर्म असतात. आपल्याला हवा होता तिसरा फॉर्म. इथं कुठला फॉर्म होता? चौथा फॉर्म. म्हणजे इथं पाहिजे होता आपल्याला उषा हॅड बीन गिव्हिंग. काय पाहिजे होतं? गिव्हिंग. तर आता I hope तुम्ही एक्झाम मधले सुद्धा प्रश्न इझिली सॉल्व्ह करू शकता, तुमचा मार्क जाणार नाही. ते सुद्धा लेटेस्ट प्रश्न, जसे की आपण म्हणू शकतो TCS ने घेतलेली एक्झाम, ज्याच्यामध्ये IBPS चे क्वेश्चन सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. बघा our team. आता our team जो शब्द आहे हा सिंग्युलर आहे. अवर टीमला काय म्हणतो आपण? एक वचन, कारण डिवायडेड किंवा मतभेद असं तर काही नाही त्याच्यामध्ये. Our team, आमची टीम, आमची टीम हे एक वचन आहे. मग आमची टीम जर एक वचन असेल तर एका वचनच्या समोर तुम्हाला एक वचन टू have लागेल. तुम्हाला माहित आहे एक वचन टू have काय असतो? हॅज. आणि अनेक वचन टू have काय असतो? हॅव. हे तुम्हाला विसरायचं नाही. हे जर तुम्ही विसरले तर तुमचा मार्क जाऊ शकतो. म्हणजे इथं हॅव अनेकसाठी लागतो, हॅज एकासाठी लागतो. आय अपवाद असतो, आय एक वचन असून सुद्धा हॅव घेतो, आय असतो एक एक्सेप्शन. म्हणजे इथं जी एरर होती 100% एरर कुठे होती? हॅव मध्ये. कारण ओन जो आहे विन, विन, ओन आणि परत ओन, म्हणजे तिसरा आणि दुसरा फॉर्म सारखाच असतो. त्याच्यामुळे हा तिसरा फॉर्म जर असेल, पण इथं चुकी कुठे होती? टू have मध्ये. तिथं हॅज पाहिजे होता, कारण our team has. म्हणजे एरर बघा तुमची होती थर्ड मध्ये. इझिली प्रत्येक विद्यार्थी सांगू शकतो. 2024चा क्वेश्चन होता. परत बघा, हा सुद्धा प्रश्न 2024चा आहे, TCS ने घेतलेला. तुम्ही सेकंदात उत्तर देऊ शकता. ते कसं? My parents bought me a new bicycle for my birthday. Okay, अँड they had, इथं बघा आता हॅड म्हणजे टू have, आपण टू हॅवचे रूल बघत आहे. मग इथं जर टू have आला असेल तर आफ्टर टू have तुम्हाला काय पाहिजे? एकतर V3 पाहिजे किंवा बीन सोबत V4 पाहिजे. बघा समोर काय दिलं, इथं गेव दिला आणि गेव कुठला फॉर्म आहे? दुसरा फॉर्म. 100% चुकी आहे. तुम्हाला इथं काय फॉर्म घ्यावा लागेल? तिसरा फॉर्म. म्हणजे गेवचा काय करावा लागेल? गिवन करावा लागेल, गिवन. म्हणजे तुमची जी एरर होती ती होती गेव मध्ये आणि गेवच्या ठिकाणी पाहिजे होता गिवन. एवढं सिंपल वे मध्ये तुम्ही एरर सांगू शकले असते. चालेल, पुढचा क्वेश्चन बघा. The bed was very uncomfortable, म्हणजे बेड तर एक वचन आहे, वॉज लावला, चला ठीक आहे, बरोबर आहे. The bed was very uncomfortable. I hadn't, हा जो हॅड आहे याला तुम्ही टू have म्हणता, म्हणजे टू हॅवचा रूल आपण बघत आहे. टू हॅवच्या नंतर तिसरा फॉर्म किंवा बीन घेऊन आपण म्हणतो चौथा फॉर्म. असंच असणार, याच्या व्यतिरिक्त काही नसणार. बघा हॅड, इथं जो स्लीप आहे, स्लीपला म्हणतो पहिला फॉर्म. आणि हा क्वेश्चन सुद्धा तुम्हाला तलाठी भरती 2023 मध्ये विचारला गेलेला आहे. मग इथं जो स्लीप आहे तो आहे पहिला फॉर्म, स्लीपचा तिसरा फॉर्म होतो स्लेप्ट. मग तुम्ही म्हणा सर फर्स्ट ऑफ ऑल आम्हाला तर क्रियापदाचे फॉर्म शिकावे लागतील. यस, आपल्या पेड बॅचमध्ये तुम्हाला अगदी शून्यापासून आणि झिरो पासून हे क्रियापद फॉर्म सर्व आपण शिकवलेले आहेत ऑलरेडी इथं. ओके, आणि याचा चार्ट सुद्धा पूर्ण प्रोव्हाइड केलेला आहे तुम्हाला, V1 V2 V3 सर्व. चला ठीक आहे, म्हणजे एरर जी होती आपली ती होती स्लीपमध्ये, इथं पाहिजे होता तिसरा फॉर्म, कारण आम्हाला माहित आहे की टू याच्या फॉर्म नंतर तिसरा किंवा बीन सोबत चौथा फॉर्म पाहिजे. म्हणजे एरर होती तुमची कुठे? थर्ड मध्ये. पुढचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 4 जर बघितला, शिवांगी हॅव. आता शिवांगी तर एकटी आहे, शिवांगी ही एक वचन आहे आणि एका वचनला आपण हॅज लावतो, अनेक वचनला आपण हॅव लावतो. लगेच चुकी समजली तुम्हाला हॅव मध्ये आहे, म्हणजे शिवांगी हॅव नाही तर शिवांगी हॅज लागते. अगदी सिंपल वेनी आहे. मला असं वाटतंय प्रत्येक विद्यार्थी आता डोळे बंद करून प्रत्येक प्रश्नाचं उत्तरे देऊ शकतो. टू ह्या वरती तलाठी भरती 2023 चा क्वेश्चन होता. आणखी बघा तलाठी भरती 2023 जी TCS ने घेतली होती, काय म्हणू शकतो? He had. इथं जर हॅड आला तर समजून घेऊ शकतो की हा टू हॅवचा फॉर्म आहे, आणि हा जर टू हॅवचा फॉर्म असेल तर तिसरा फॉर्म किंवा बिन सोबत चौथा फॉर्मच लागतो, अदरवाईज काहीही लागत नाही. इथं जर टू have आहे तर त्याने डायरेक्टली चौथा फॉर्म घेतला बघा, ING म्हणजे चौथा फॉर्म. मग जर का इथं डायरेक्टली चौथा फॉर्म घेतला तर 100% एरर तुमची इथं आहे. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे होता, एक तर याला तिसरा फॉर्म बनवा, एक तर बिन ठेवा मधात, मग ते बरोबर होणार. म्हणजे तुमची जी एरर होती तुम्ही समजून सांगू शकता कुठे दिलेली आहे, काउन्सिलिंग इथं आहे चौथ्यामध्ये. तर अशा प्रकारे मी 5 प्रश्न घेतले. तुम्हाला वाटते सर हे सर्वच्या सर्व प्रश्न सुद्धा आमचे तुम्ही सॉल्व्ह करून घ्या, ते सर्वच्या सर्व आपण आपल्या पेड बॅचमध्ये घेतले आहेत अगोदरचे. म्हणजे आपण जे विद्यार्थी फीस भरू शकत नाही त्यांचाही बेनिफिट होणार, आणि ज्यांनी ऑलरेडी फीस भरलेली आहे त्यांनाही वाटणार की येस सर, म्हणजे आमच्यामध्ये फरक ठेवलेला आहे थोडा, की जे फीज नाही भरू शकत त्यांचा सुद्धा बेनिफिट होणार आणि ज्यांनी ऑलरेडी फीज पे केलेली आहे त्यांचा तो एवढा बेनिफिट आहेच, because त्यांच्याकडून आपण सर्व प्रश्न इंडिव्हिज्युअल सॉल्व्ह करून घेतो आणि विथ अँसर की त्यांना हे अँसर की सुद्धा आपण प्रोव्हाइड करतो. ओके, म्हणजे PDF notes, printable notes हे सर्व. तुम्हाला वाटते सर मला पैकीच्या पैकी इंग्लिशमध्ये पाहिजे, काय करू, एक सिक्रेट मंत्र, जसं की मी एव्हरी बॅचमध्ये सांगत असतो, 1000+ प्रश्न PYQ solve करा, तुमची एक्झाम क्रॅक होणार आहे. आणि मी लवकर त्याच्यावर सांगणार की काय सिक्रेट आहे याच्या मागचं. तुम्ही PYQ ज्या पण एक्झामची तयारी करता त्याच्यावर 1000+ प्रश्न सॉल्व्ह करा. तुमची एक्झाम TCS घेते, TCS 1000 प्रश्न घ्या, IBPS घेते, IBPS 1000 प्रश्न घ्या, MPSC घेते, MPSC 1000 प्रश्न घ्या, 100% तुमचा रिझल्ट येणार आहे. ओके, तर आपल्या पेड बॅचमध्ये आपण 1000 प्रश्न सॉल्व्ह करून घेतो. तुम्हाला वाटतं की नाही सर हे तुम्ही आमची मेहनत करून घ्या, आमची मेहनत करण्याची एवढी तयार नाही, तुम्ही आमची मेहनत थोडी सोपी करा. तर आपल्या पेड बॅच अवेलेबल आहे, नो रिझल्ट नो फी हा कोर्स आहे त्यांच्यासाठी बेसिक टू ऍडव्हान्स नावाने आपल्या gayatri academy ऍप्लिकेशनमध्ये MPSC, TCS, IBPS आणि इंग्लिश स्पीकिंग आणि general English, complete business English याच्यामध्ये इन्क्लूड आहे. भारतामधली कुठली एक्झाम द्या, हा course one of the best course आहे आणि याच्यामध्ये अगदी झिरो पासून तर ऍडव्हान्स लेवल पर्यंत प्रत्येक कन्सेप्ट तुमचा क्लिअर केला गेलेला आहे. आणि त्या कोर्समध्ये तुम्हाला हे 7 कोर्सेस फ्री दिलेले आहेत. झिरो इंग्लिश, स्पेलिंग बनवणे, वाक्य बनवणे, basic to advance English, complete English grammar, vocabulary tricks, grammar tricks, MPSC English, TCS आणि IBPS 100 rules आणि Spoken english, इंग्लिश बोलण्याचं सुद्धा याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट इंटरव्ह्यूज पर्यंत आम्ही तुमचा कव्हर करून घेतलेला आहे. Printable notes, test series, unlimited watch time आणि माझ्यासोबत 1 to 1 Zoom meeting. तुमचे काही डाऊट्स असतील, तुम्ही सांगाल मी अभ्यास तर करतो, स्कोरच येत नाही, मी तुम्हाला गाईड करणार पर्सनली की सांगणार की तुमचं कुठे चुकते, हे सुद्धा याच्यामध्ये सर्व काही फ्री ऑफ कॉस्ट आहे. Gayatri academy application download करून घ्या आणि हा कोर्स जॉईन करून घ्या, बेसिक टू ॲडव्हान्स, याच्यामध्ये सर्व आहे. तुम्हाला वाटते नाही सर मला काहीतरी डाऊट्स आहेत विचारायचे आहेत, तर तुम्ही या नंबरला कॉल करू शकता सकाळी 10 वाजतापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. संडेला सुट्टी असते फक्त या नंबरला. Okay, so no improvement no fees, आणि फीज भरली इम्प्रुव्हमेंट झाला नाही फीज रिटर्न, कोर्स फ्री. फक्त रेग्युलर क्लास करा आणि जिथे इश्यू आले माझ्यावर शेअर करा, चालेल. सो इंग्लिश हा विषय मी सांगतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा स्कोरिंगवाला विषय ठरणार आहे येणाऱ्या काही डेजमध्येच. So thank you so much everyone. तुम्ही याच्या अगोदरचे लेक्चर बघितले नसेल, प्लेलिस्ट दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्कीच बघून घ्या आणि ही प्लेलिस्ट तुमच्या प्रत्येक गरजू मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा. Thank you so much. भेटूया लवकरच नवीन रूल सोबत.